परीक्षा पात्र होऊन स्किल स्किल टेस्टसाठी पात्र ठरलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप खूप अभिनंदन. आणि एक जुलै ते तेरा जुलै या दरम्यान होणाऱ्या परीक्षेसंदर्भात मी तुम्हाला तुमच्या समस्येला कसं तोंड देता येईल या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करेल.
आपल्या सर्वांचे Indian department job alert Guru या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आगामी होणारी जी काय एक जुलैला M P S C clerk आणि तसेच एम पी एस सी कर सहाय्यक यांची परीक्षा होणार आहे, त्याबद्दल सर्व मित्रांचे अनेक शंका आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यासाठी समाधान करण्यासाठी आणि त्यांचा अनुभव सांगण्यासाठी आपण वेळातलं वेळ काढून या ठिकाणी संदीप कावळे सर यांना आपल्या चॅनलवर बोलवले आहे आणि ते पण खास केवळ आणि केवळ फक्त तुमच्या मागणीमुळेच आणि तुमच्या सर्व समस्यांचे समाधान करण्यासाठी. तर मित्रांनो, जेवढे काय तुमचे समस्या असतील, प्रॉब्लेम असतील, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. तर मित्रांनो, संदीप कावळे सर यांची एम पी एस सी मंत्रालय लिपिक दोन हजार एकवीसमध्ये निवड झालेली आहे. तसेच संदीप कावळे सरांची एम पी एस सी कर सहाय्यक दोन हजार बावीस या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे आणि सध्या ते एम पी एस सी कर सहाय्यक म्हणून आपल्या कार्यावर कार्यरत आहेत. मित्रांनो, सर आता तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करतील.
नमस्कार मित्रांनो, मला असं वाटते की एम पी एस सीची मुख्य परीक्षा पास होणं खूप कठीण आहे आणि एम पी एस सीची मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर ती स्किल टेस्ट देखील पास होणं खूपच एक मोठी गोष्ट आपल्याला म्हणावं लागेल, कारण त्याशिवाय आपण अंतिम निवड यादीमध्ये ग्राह्य धरल्या जात नाहीत. जसं मुख्य परीक्षेला महत्त्व आहे तसं स्किल टेस्टला देखील खूप महत्त्व आहे असं मला वाटतं. स्किल टेस्टची तयारी करत असताना एकतर आपण एकांतात या टेस्टची तयारी करू नये असं मला वाटते. वेगवेगळे मोठमोठे इन्स्टिट्यूट असतात, टायपिंगचे सेंटर असतात, त्या सेंटरमध्ये जाऊन आपण एक ते दीड ती एक ते दीड तास असा सराव करावा, जेणेकरून आपल्या मनामध्ये असलेली भीती आहे ती नक्कीच कमी होत असते. ना I S M V six ह्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मराठी टायपिंग करत असतो. आयोगाची टायपिंग आपल्याला रिमंटन मराठी यानुसार होत असते किंवा तो कीबोर्ड आपल्याला परीक्षेमध्ये येत असतो. मला वाटते की आपण त्याच पद्धतीने देखील सराव करावा. मराठी टायपिंग करत असताना थोड्याफार अडचणी येतात, पण इंग्लिश टायपिंग करत असताना तेवढ्या मोठ्या प्रमाणात अडचणी येत नाहीत असा माझा अनुभव सांगतो. मराठी टायपिंग इंग् इंग्लिश टायपिंगपेक्षाही सोपी आहे, कारण मराठी टायपिंगला जास्त वेळ सराव करावा लागतो. रिमंटन मराठी हे ऑप्शन निवडल्यानंतर आपण टायपिंग करत असतो. टायपिंग करत असताना मराठीचे सुरुवातीचे पाढे वगैरे असतात, ते पाढे आपण परिपूर्ण पद्धतीनं करणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांचा भास असा असतो की आपण मराठी टायपिंग करत असताना ती अवघड जाते. का जाते याचं कारण हे असतं की आपण पाढे व्यवस्थित मारलेले नसतात, घाई केलेली असते, वारंवार त्या पाढ्याचा आपल्याला सराव करावा लागतो आणि ज्यावेळेस आपण सराव करत असतो त्यानंतर आपल्याला मराठी टायपिंग देखील सोपी जात असते. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होत असेल की इथं आपण प्रॅक्टिस करतो आणि एक्झाम हॉलमध्ये देखील आपल्याला ती एक्झाम द्यायची आहे, पण टायपिंग करताना जो आपला संपूर्ण पॅसेज आहे तो वेळेच्या आत होतच नाही. मग ह्याचं एकच कारण असते की आपला सराव कुठेतरी कमी पडलेला असतो, त्यामुळं आपण जास्त सरावाकडं लक्ष देणं गरजेचं आहे. एम पी एस सीची परीक्षा आणि आपण सराव करत असताना यांच्यामध्ये थोडासा फरक असतो. ज्यावेळेस आपण एक्झाम हॉलमध्ये जातो त्यावेळेस आपल्यावर थोडंसं बर्डन असतं, पण ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करायला जातो त्यावेळेस आपल्यावर तेवढं बर्डन नसते. त्यामुळं सराव अशा पद्धतीनं करा अशा पद्धतीनं करा की आपला टायमिंग कंझ्युम झाला पाहिजे. एम पी एस सीच्या परीक्षेमधला जो पॅसेज आहे आणि त्यासाठी लागणारा वेळ आहे ते एकूण दहा मिनिटाचा असतो आणि प्रॅक्टिस करत असताना आपण ते आपला पॅसेज जे आहे ते दहा मिनिटाच्या आत कवर होणं गरजेचं असतं. जर दहा मिनिटाच्या अगोदर आपण ते कवर केला तर आपल्याला परीक्षेमध्ये मोठं समाधान असते की आपण वेळेच्या आत पॅसेज पूर्ण करू शकतो. परीक्षा मराठीच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो थोडंसं की एम पी एस सीची परीक्षा ज्यावेळेस पवई सेंटरला होत असते त्यावेळेस त्या एक्झाम हॉलमध्ये एकूण पंधराशे की स्ट्रोक असतात. कधी कधी मराठी पॅसेज हा पंधराशे की स्ट्रोकपेक्षा जास्त बी येत असतो, जसं की आमच्यावर सतराशे की स्ट्रोक आला होता. असं घाबरून जायचं नाही की आपण प्रॅक्टिस करत असताना पॅसेज कमी मारला आणि एक्झाम हॉलमध्ये एकदमच अचानक जास्त पॅसेज आला, अशी द्विधा अवस्था जर आपल्या मनामध्ये झाली आणि ती भीती जर आपल्या मनामध्ये निर्माण झाली तर नक्कीच आपला पॅसेज वेळेच्या आत अपूर्ण राहील आणि परिणामी आपल्याला त्या लिस्टमधून बाहेर देखील पडावं लागेल. त्यासाठी तयारी करत असताना आपल्याला जर दीड हजार दीड हजार शब्दाचा पॅसेज परीक्षेमध्ये येणार असेल तर आपण सतराशे अठराशे की स्ट्रोकवाले पॅसेज इथंच तयारी करावी आणि एंटरचं कीबोर्ड आपल्याला वापरावं लागणार आहे आणि त्यावर तुम्ही प्रॅक्टिस करा. आणि प्रॅक्टिस करत असताना देखील जो काही आपला पी सी आहे ज्यावर आपण प्रॅक्टिस करणार आहोत त्याच्यावर थोडंसं टायमिंग वगैरे लावून आपण प्रॅक्टिस केली तर एक्झाम हॉलमध्ये जी काही आपल्याला अडचण येणार आहे ती इथं दूर होऊ शकते.
आता बघायचं झालं तर मराठी टायपिंगमध्ये एवढंच काही नाही तर भरपूर काही आहे. एक्झामला जात असताना आपल्याला एक्झामची स्थिती ही स्थिती माहिती नसते आणि एक्झामला जाण्यासाठी आपल्याला एक्झामची स्थिती सुरुवातीला माहिती नसते, तिथलं वातावरण आपल्याला कॅच होते की नाही याची भीती सतत मनामध्ये असते असं मला वाटतं. आणि माझ्यावेळेस बी तसंच झालेलं होतं. एक्झामला जात असताना सुरुवातीला चार बॅचेसमध्ये तुमच्या एक्झाम होतील आणि तशा स्वरूपाचं टाईम टेबल देखील तुम्हाला आलेलं आहे. ही तयारी करत असताना आपण प्रॅक्टिस तर परिपूर्ण केलेली असते आणि प्रॅक्टिस परिपूर्ण केली असल्यामुळं पण एक्झाम हॉलला जाण्यासाठी काय करावं लागतं तर पावसाळा असल्यामुळं पाणी सतत मुंबईमध्ये पडत असतं, याची काळजी आपल्याला वेळोवेळी घ्यावी लागते. सोबत एक छत्री असू द्या. एक्झाम हॉलमध्ये जाण्याच्या अगोदर पवई सेंटरच्या आजूबाजूला कुठं आपली राहण्याची व्यवस्था होत असेल तर त्या ठिकाणी व्यवस्था करा. एक्झामला जाण्याच्या अगोदर आपलं हॉल तिकीट असेल, आधार कार्डची झेरॉक्स असेल, त्याच्यानंतर तुम्हाला आता आयोगाच्या नवीन नियमावलीनुसार ज्या परीक्षेसाठी तुम्ही तिथं जाणार आहात, उदाहरणार्थ मराठी थर्टी असेल, इंग्लिश फोर्टी असेल, तर ते तुमचं प्रमाणपत्र तुम्हाला आता ओरिजिनल आणि त्याची छायांकित प्रत आणि त्याच्यावर सेल्फ असिस्टड म्हणून त्याच्यावर तुम्हाला साईन करून ती गोष्ट तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये घेऊन जावं लागणार आहे. ह्या सर्व गोष्टी आपण सोबत आणल्यानंतर ज्यावेळेस आपण एक्झाम हॉलमध्ये प्रवेश करत असतो त्यावेळेस आपल्याला एक्झाम हॉलमध्ये प्रवेश करत असताना आपल्या स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपल्या आपलं ब्ल ब्लड प्रेशर हे हाय झालेलं असतं त्या टाईमला आणि सतत मनामध्ये भीती निर्माण झालेली असते. न भीता आपण आपला प्रवेश क्रमांक त्या जे काही तपासणारे व्यक्ती आहेत त्यांना दाखवायचा आणि सरळ सरळ आपण आपल्याला त्यांनी जो पी सी क्रमांक दिलेला असतो आणि ते कोणत्या फ्लोअरवर आहे ते आपल्याला सांगतात, त्या ठिकाणी जाऊन शांततेनं आपण बसायचं. बसल्यानंतर एक्झाम हॉलमध्ये बसल्यानंतर थोडंसं आपल्याला भीती वाटत असते, पण न भीता शांत त्या चेअरवरती आपल्या पी सीसमोर बसायचं आणि सुरुवातीला कीबोर्ड आपल्याला चेक करायचा. सुरुवातीला कीबोर्ड चेक करायचा आणि ती पी सी बरोबर आहे का ह्या गोष्टी आपण सुरुवातीला बघायच्या. काही जरी आपल्याला त्याच्यामध्ये इश्यू वाटत असेल, काही जरी प्रॉब्लेम वाटत असेल, काहीतरी अडचण वाटत असेल तर आजूबाजूला जो काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना आपण त्या ठिकाणी बोलवायचं आणि त्यांना नम्र भाषेमध्ये बोलायचं की बाबा माझा असा असा प्रॉब्लेम आहे, मला कीबोर्ड चेंज करून द्या, माझा असा असा प्रॉब्लेम आहे, मला ह्या गोष्टी चेंज करून द्या. आपण त्यांना नम्रतेने बोलल्यास ते नक्कीच आपली मदत करत असतात. आपण त्यांच्याशी जर उद्धट बोललो, तुमचं काम आहे का, हे तुम्ही करायला पाहिजे अशा भाषेमध्ये बोललो तर त्याचे वाईट परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळं एक्झाम हॉलमध्ये जात असताना आपण ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणी आपली भाषा ही नम्र असली पाहिजे. आता एक्झाम सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला तशा स्वरूपाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या असतात की आता एक्झाम सुरू होणार आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आपली एक्झाम सुरू होण्याच्या दहा मिनटं अगोदर आपल्याला माईकमध्ये मोठ्या स्वरूपाचा एक आवाज येत असतो की तुमची एक्झाम सुरू होणार आहे आणि तुम्ही व्यवस्थित वगैरे बसा. अशा स्वरूपाची सूचना आल्यानंतर त्या सूचनेचं आपल्याला पालन करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्या सूचनेनुसार आपण व्यवस्थित बसायचं. मनामध्ये थोडीशी भीती त्या टाईमला नक्कीच असते आणि असणारच, असायला पण पाहिजे, त्याच्यामध्ये काही शंका नाही, कारण आपण वर्षभर तयारी करून इथपर्यंत आलो असतो आणि हे शेवटच्या पद्धतीनं असतं. त्यामुळं या गोष्टीची आपण काळजी घ्यायला पाहिजे. एक्झाम हॉलमध्ये एक्झाम सुरू झाल्यानंतर आपल्याला डायरेक्टच आपली एक्झाम सुरू होत नसते, हे लक्षात असायला पाहिजे. सुरुवातीला आपल्याला एक मॉक टेस्ट दिली जाते. मॉक टेस्टच्या अगोदर पाच मिनिटाची आपली कीबोर्ड टेस्ट असते. म्हणजे कीबोर्ड टेस्ट म्हणजे काही वेगळं काही नसतं. जसा आपल्याला एक प परीक्षेमध्ये डेमो दिला जातो, साधारणतः मला असं वाटतं की दहा एक लाईनचा असेल तो, ते दहा एक लाईनमध्ये आणि त्याच्यासाठी पाच मिनटं वेळ दिला असतो आणि त्या पाच मिनटामध्ये आपल्याला आपला कीबोर्ड चेक करायचा असतो. कीबोर्ड चेक करायचा असतो म्हणजे काही दुसरं नाही, दिलेला डेमो त्या शब्दानुसार व्यवस्थित मारायचा असतो आणि आपले व्यवस्थित बटन काम करत आहेत की नाही याची फक्त तपासणी करायची असते. याच्यामध्ये दुसरं काही नाही, आपण निवांत आपला कीबोर्ड वगैरे व्यवस्थित चेक करायचा. विशेषतः सर्व बटन हे व्यवस्थित चालत आहेत की नाही हे आपण व्यवस्थित पाहायचं. कारण का पाहायचं तर या गोष्टीमुळं आपल्याला अचूक कीबोर्ड आहे की नाही याची दक्ष याची दक्षता मिळत असते. आता एक्झाम हॉलमध्ये पाच मिनिटाची कीबोर्ड टेस्ट झाल्यानंतर जर आपल्या कीबोर्डला काही प्रॉब्लेम असेल तर आपण तात्काळ आपल्या आजूबाजूला असणारे जे काही पर्यवेक्षक आहेत त्यांच्याशी बोलून आपल्याला आपला कीबोर्ड चेंज करून घेता येतो. फक्त आपली भाषा ही नम्र असली पाहिजे याची आपण काळजी वेळोवेळी परीक्षा हॉलमध्ये घेणं गरजेचं असतं. आता पाच मिनिटाची कीबोर्ड टेस्ट झाल्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे इथं आपल्याला पाच मिनिटाची विश्रांती असते. पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर पुन्हा आपली एक मॉक टेस्ट होत असते. आता मॉक टेस्टमध्ये जो काही पॅसेज आपल्याला येणार आहे तो ॲक्च्युअल एक्झाममध्ये येणार असतो. म्हणजे मॉक टेस्टमध्ये जर समजा सोळाशे की स्ट्रोक बसले असतील तर आपल्याला ॲक्च्युअल एक्झाममध्ये येणारे देखील की स्ट्रोक सोळाशेच असतात. मला सांगायचं हेच आहे की जेवढं मॉक टेस्टमध्ये डेमो आहे तेवढाच डेमो तुम्हाला ॲक्च्युअल एक्झाममध्ये होत असतो. मॉक टेस्टमध्ये तुम्ही दहा मिनिटाचा पॅसेज असतो. दहा मिनिटामध्ये मॉक टेस्टमध्ये आपल्याला तेवढं जास्त काही भियायचं कारण नसतं, कारण ती एक मॉक टेस्ट आहे. ह्याच्यावरून आपण आपण फेल झालोत, पास झालोत हे कसाही गेस लावला जात नाही.
मॉक टेस्ट झाल्यानंतर पुन्हा पाच मिनिटाची विश्रांती असते आणि पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर पुन्हा मात्र आपली जी काही खरी टेस्ट आहे, जी ओरिजिनल टेस्ट आहे, ती मात्र सुरू होत असते. ओरिजिनल टेस्टमध्ये मला नक्की माहिती आहे, जसं मॉक टेस्टमध्ये असेल, कीबोर्ड टेस्टमध्ये असेल, जेवढी भीती वाटत नाही तेवढ्यापेक्षा जास्त भीती ही ॲक्च्युअल एक्झाममध्ये असते. त्यामुळं ॲक्च्युअल एक्झाममध्ये कधीही घाबरायचं नाही, भियायचं नाही. जसं आपल्याला मॉक टेस्टमध्ये जसा अनुभव आला त्याच पद्धतीनं ॲक्च्युअल एक्झाममध्ये आपण स्पीड टेस्ट द्यायचं. आता आपण ॲक्च्युअल टेस्टमध्ये म्हणा किंवा मॉक टेस्टमध्ये म्हणा, याच्यामध्ये एम पी एस सीनं शब्द हे हायलाईट नसतात. दुसरा मुद्दा म्हणजे ॲटो स्क्रोलर बंद असते, म्हणजे ॲटोमॅटिक पॅसेज खाली येत नाही. शब्द हायलाईट नसल्यामुळं शब्द कोणता मारत आहा आपण मारत आहोत हे आपल्याला कळत नाही आणि ॲटो स्क्रोलरमुळं बंद असल्यामुळं आपण एकदाच तो माऊसनं खाली घेतल्यामुळं डायरेक्टच खाली होत असते. त्याच्यामुळं आपला काय होतं, वेळ जास्त जाते. म्हणजे ह्या गोष्टीची काळजी घेत असताना मला एकच सांगायचं आहे की ॲटो स्क्रोलर बंद जरी असलं तरी ज्यावेळेस आपण खाली घेणार आहोत, जो शब्द एकदम खाली आहे तो शब्द आपल्याला ध्यानात ठेवून तो स्क्रोलरनं हळूवार पद्धतीने खाली घ्यायचा आणि त्यानंतर आपण स्पीडनं मारायचं, तरच तुमच्या वेळेमध्ये बचत होऊ शकते. आमच्या दोन हजार एकवीस आणि बावीसच्या बॅचमध्ये ॲटो स्क्रोलर बंद असल्यामुळं मुलांनी ही काळजी घेतली नाही, त्यामुळे त्यांचे पॅसेज अपूर्ण राहिले आणि बरेच मुलं या परीक्षेच्या स्पर्धेतून बाहेर पडले होते. सांगायचं एवढंच आहे की तुम्ही परीक्षेमध्ये पॅसेज किती जरी मोठा असला, किती जरी मोठा पॅसेज आला, सोळाशे आला, सतराशे आला, अठराशे की स्ट्रोकवाला आला, तरी आयोगाच्या नियमानुसार पहिल्या की स्ट्रोकनुसार सॉरी पहिली जी काही आहे पहिल्या शब्दाच्या पंधराशे जेवढे शब्द तयार होतात पहिल्या पंधराशे की स्ट्रोकनुसार त्याच्यानुसार नुसारच तुमचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर होणार आहे. त्यामुळं सुरुवातीपासूनच आपण व्यवस्थित टायपिंग मारायची, त्याच्यामध्ये चुका कमी होऊ द्यायच्या. आपल्या जास्त चुका झाल्या तर आपले की स्ट्रोक कमी होत असतात, त्यामुळं चुकावर आपण लक्ष ठेवायला पाहिजे. आणि सुरुवातीचे एक ते दोन मिनटं आपल्याला जसं होईल, म्हणजे परीक्षा हॉलमध्ये बसल्या आणि सुरुवातीपासूनच जण स्पीडनं आपण जर पॅसेज मारू लागलो तर त्यामध्ये नक्कीच शंभर टक्के चुका होत असतात, कारण परीक्षेची भीती आपल्या मनामध्ये असते, पॅसेज पूर्ण होईल की नाही याची भीती आपल्या मनामध्ये असते. त्यामुळं आपण सुरुवातीचे जे काही शब्द दोन तीन लाईन आहेत त्याच्यासाठी तुम्ही जरासा वेळ जरी घेतला तरी चालतो. आणि ज्यावेळेस आपण वेळ घेऊन पुढली पुढली लाईनला लागत असतो त्यावेळेस आपल्या मनामधले हळूहळू हळू परीक्षा हॉलमध्ये असलेली भीती कमी होत असते आणि ते पॅसेज देखील भीती कमी झाल्यामुळं पॅसेज देखील आपल्याला पूर्ण करण्यासाठी वेळ म्हणजे वेळ परिपूर्ण राहू शकतो किंवा वेळेची बचत देखील होऊ शकते. त्यामुळं सांगायचं एकच आहे की सुरुवातीला पहिल्या दोन ते तीन लाईन आपण सुरुवातीला एकदम सायलेंट मोडमध्ये मारल्या तरी काही अडचण नाही. नंतर आपण जराशी स्पीड घेतली आणि नंतर पुन्हा आपण स्पीड घेऊन जर व्यवस्थित मारलो तर दहा मिनिटाच्या आत पंधराशे की स्ट्रोक हे सरळ आणि सोप्या पद्धतीनं पूर्ण होऊ शकतात. आणि एक्झाम हॉलमध्ये एवढी तुम्ही फक्त काळजी घ्या, फक्त भिवू नका आणि भिलं तरी आपला पॅसेज पूर्ण होणार नाही आणि नाही भिलं तरी आपला पॅसेज पूर्ण होणार नाही, असा कोणताही न्यूनगंड बाळगू नका. आत्मविश्वासाने तुम्ही परीक्षेला पुढे जा, नक्कीच तुम्हाला या परीक्षेचा फायदा होऊ शकतो. अशाच बाबतीत इंग्ल इंग्रजीच्या पॅसेज बाबतीत देखील आहे, जे कर सहाय्यकला आहेत त्यांना इंग्रजी देखील आहे. फक्त ह्याच गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ॲटो स्क्रोलर परीक्षेमध्ये बंद असतो, हायलाईट शब्द नसतात. ॲटो स्क्रोलर बंद असल्यामुळं जे आपण खाली माऊसनं ओढत असतो ते थोडंसं काळजीनं आपल्याला खाली घ्यावं लागणार आहे आणि तो शब्द लक्षात ठेवूनच ते माऊसनं खाली घ्यायचं. आणि आपण खाली घेतल्यानंतर इंग्रजीच्या बाबतीत दोन हजार की स्ट्रोक असतात आणि दोन हजार की स्ट्रोक असल्यामुळं दहा मिनिटाच्या आत आपल्याला परिपूर्ण करावे असतात. पॅसेज किती जरी मोठा असला तरी आपल्या मनामध्ये जर भीती नसेल तर तो वेळेच्या आत पूर्ण होऊ शकतो. म्हणून इंग्लिशच्या बाबतीत देखील आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे. सुरुवातीचे एक ते दोन मिनटं तुम्ही जर असं सायलेंट मोडवर टायपिंग करा आणि शब्द हायलाईट नाहीत, ॲटो स्क्रोलर बंद आहे याची काळजी तुमच्या मनामध्ये असू द्या आणि तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घेऊन व्यवस्थित हळूवार पद्धतीने जर टायपिंग व्यवस्थित केलात तर नक्कीच इंग्लिशचा देखील पॅसेज तुमचा वेळेच्या आत पूर्ण होऊ शकतो, एवढी मला नक्की गॅरंटी आहे. आता आपल्या मनामध्ये दुसरा एक मोठा प्रश्न निर्माण होत असेल की बाबा जे काही आपल्याला येणारे पॅसेज आहेत त्या पॅसेजमधले शब्द कसे असतात. त्या पॅसेजमधले शब्द हे एकदम सोपे, सिंपल, जास्त अवघड नसणारे असतात. आणि, व, किंवा, परंतु, त्याच्यानंतर जास्त मोठे मोठे शब्द नसतात. एखादे दोन म्हणजे संपूर्ण पंधराशे की स्ट्रोकमध्ये जर विचार केलात तर दहा ते पंधरा शब्द असे थोडेफार थोडेसे लॉंग कट असतात. इंग्लिशच्या बाबतीत देखील ऑन, ऑफ, it, in हे जे काही शब्द आहेत ते शब्द देखील एकदम कमी स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अँड म्हणजे हे दोन अक्षरी जे शब्द आहेत ते दोन अक्षरी शब्द जास्त परीक्षेमध्ये येतात. There, T H E I R, T H E R E असे शब्द आहेत, ते शब्द परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा येत असतात. या शब्दाची आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं. दोन हजार की स्ट्रोक असल्यामुळं थोडीशी स्पीड आपल्याला मेंटेन करावी लागते. सुरुवातीचे दोन मिनटं तुम्ही सायलेंटमध्ये स्पीड करा, नंतर हळूवार हळूवार पद्धतीने ती स्पीड वाढविता येत असते. की आपल्याला बॅक स्पेसचा उपयोग करता येतो का? एक्झाममध्ये आपल्याला बॅक स्पेसचा काही संबंध नाही. तुम्ही शंभर वेळा नाही हजार वेळा देखील बॅक स्पेस वापर करू शकता, परंतु एवढाच त्याचा परिणाम होऊ शकतो की आपण जास्त वेळा जर बॅक स्पेसचा वापर केला तर आपली वेळ जे आहे त्या वेळेच्या आत पॅसेज पूर्ण होत नाही. तुमचा एखादा पॅसेज मारत असताना शब्द चुकला असेल तर तो तुम्ही लगेचच्या लगेच तो तात्काळ दुरुस्त करून घ्यायला पाहिजे. जर तुम्ही म्हणलात नाही हे शब्द मी टाईम पूर्ण माझा पूर्ण पॅसेज पूर्ण झाल्यावर येऊन दुरुस्त करतो, असं जर तुम्ही म्हणलात तर शंभर टक्के तुम्हाला संपूर्ण पॅसेज बॅक स्पेस न करून तो शब्द दुरुस्त करावा लागेल. त्यामुळं ज्यावेळेस तुमचा शब्द चुकला असं तुम्हाला तुमच्या मेंदूला कमांड मिळाली की बाबा हा शब्द माझा चुकलेला आहे, तर त्यावेळेसच तुम्ही तो दुरुस्त करा. आणि बॅक स्पेस तुम्ही किती वेळा वापरू शकता, बॅक स्पेसवर कोणतंही परीक्षेमध्ये लिमिट नाही. एवढ्या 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 प्रमाणामध्ये तुम्हाला आता काळजी घेणं गरजेचं आहे. आता प्रॅक्टिस करत असताना एक गोष्टीची काळजी घ्या, आपला टाईमटेबल आल्यानंतर आपली एक्झाम कोणत्या वेळेमध्ये आहे त्याच टाईममध्ये आपण घराकडे असताना त्या वेळेमध्ये आपण ती टायपिंग करावी. आणि अजून कोणत्या तुम्हाला कोणत्याही स्वरूपाच्या जर अडचणी आल्या तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता किंवा या याच्यामध्ये एक नंबर दिला आला आहे त्या सरांना तुम्ही कॉल देखील करू शकता. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही मदत झाली असेल, तुमच्या ज्ञानामध्ये काही भर पडली असेल, तुम्हाला टायपिंगबद्दल असलेले काही प्रश्नांची शंका, त्या प्रश्नांच्या उत्तरांचं प्रश्नांचं शंकेचं निरसरण झालं असेल तर नक्कीच या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला तर कधीच विसरू नका. सर्वांना माझ्याकडून या परीक्षेसाठी खूप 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 शुभेच्छा. जाता जाता एवढंच सांगतो की परीक्षा तुमची परवा दिवशी आहे असं जर गृहीत धरलात तर त्या ठिकाणी एक दिवस व्यवस्थित झोप घ्या, धावपळ करू नका आणि सर्व डॉक्युमेंट्स आपल्यासोबत आहेत की नाही याची काळजी तुम्ही घ्या आणि हे सर्व गोष्टी एकत्र आहेत की नाही याची वारंवार तुम्ही जराशी न्याहाळणी करत चला, जेणेकरून परीक्षेच्या ऐन वेळेत तुमची धावपळ होणार नाही आणि तुम्हाला त्याचा परिणाम प्रॅक्टिसवर होणार नाही, तुमच्या एक्झाम हॉलवर होणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. येणाऱ्या सर्व या विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. चांगला पेपर सोडसाल एवढी अपेक्षा.